राहाता. आपला संसार सांभाळण्याचे काम विठ्ठल आणि देवांचा देव महादेव करणार, तुम्ही फक्त साधना करायची तयारी ठेवा. पंडीत प्रदीप मिश्रा महाराज. शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी कल्याण येथून मुस्लिम बांधवांच्या विश्वासाची लागली वर्णी. ऐतिहासिक शिवमहापुराण कथा वार मंगळवार दि. 14 ऑक्टोबर पुष्प तिसरे. संसाराचा भवसागर सांभाळण्याचे काम विठ्ठल आणि देवांचा देव महादेव करीत असतो. आपण फक्त साधना करायची तयारी ठेवायची असते. चांगले कर्म करा, व्यसनापासून दूर राहा. नशा करायची असेल तर शिवाची करा. जीवनात यशस्वी होण्यासाठी आई वडील, सद्गुरू आणि शिवाच्या चरणापाशी लीन होण्याची तयारी सदैव ठेवा, असा महत्त्वपूर्ण उपदेश पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांनी शिवपुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी दिला. निर्मळ पिंपरी असतगाव येथील भव्य अशा शिवनगरीत लाखो भाविकांशी पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांनी पौराणिक दाखले देऊन माणसांकडून त्रुटीवर नेमकेपणाचे बोट ठेवून त्यापासून दूर होण्याचे मौलिक मार्गदर्शन केले. आपल्या मोबाईलची जेवढी चिंता करतो तेवढे आपण स्वतःची घेत नाही. घर, परिवार, व्यवसाय, धनदौलत वाढवण्यासाठी आपले प्रयत्न असतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण संपत्ती वाढवताना वय वाढवण्याचा विचार करत नाही. संपत्तीबरोबर वय वाढवायचे असेल तर साधनेशिवाय पर्याय नाही. आयुष्यात उद्दिष्टापर्यंत पोचायचे असेल तर शिवपुराण कथा एकमेव मार्ग असल्याचे त्यांनी विस्तृतपणे सांगितले. कोणत्याही उद्योगाची चिंता मालकाला असते, पण चिंता हे संसाराचे सामर्थ्य होऊ शकत नाही. थोडे ओझ्यातून हलके व्हायला शिका. काही गोष्टी परमेश्वरावर सोडा. संत नामदेव, संत मुक्ताबाई यांची उदाहरणं देऊन त्यांच्या मुखात फक्त विठ्ठलाचे नाव असायचे. विठ्ठलच सर्व काही करून घेतो ही त्यांची धारणा होती. त्याचप्रमाणे देवांचा देव महादेवसुद्धा चांगल्या गोष्टी घडवितात. यासाठी आपल्याकडून फक्त मंत्र साधना होण्याची जरुरी असल्याचे पंडित प्रदीप मिश्रा यांनी भाविकांना पटवून दिले. शिवपुराण कथा कोणाचे भविष्य सांगत नाही, पुढे काय होणार याचा दावाही करत नाही. समाजाला ज्ञान देण्याचे काम जरूर करते. जन्माला आलेल्या कोणत्याही व्यक्तीला भोग चुकले नाहीत. आयुष्यात तुम्ही कोणाला घाबरला नाहीत तरी चालेल, पण कर्माची भीती जरूर बाळगा. चांगले कर्म तुमच्याकडून घडावे आणि सर्वांचेच कल्याण हो ही भावना तुमच्या विचारात असली पाहिजे, अशी अपेक्षा पंडितजींनी व्यक्त केली. आयुष्यात व्यसनापासून दूर राहा असे आवाहन करून नशा करायचीच असेल तर शिवाची करा. चांगले ऐका, चांगले विचार करा. आयुष्यात यश संपादन करायचे असेल तर आई वडील, आपले सद्गुरू आणि शिवाच्या मंदिरात लीन होण्याची तयारी सदैव ठेवा, असा मौलिक सल्ला त्यांनी उपस्थित भाविकांना दिला. कथेच्या चौथ्या दिवशी महाशिवरात्रीचा दिवस असल्याचे पंडित मिश्रा महाराजांनी जाहीर केले असून कथेच्या शेवटच्या दिवशीची वेळ सकाळी 8 ते 11 असल्याचे महाराजांनी जाहीर केले. RPS star news पत्रकार आदिनाथ कडू.
आज आपण असतगाव निर्मळ पिंपरी या भागामध्ये आपण शिवमहापुराण कथेसाठी सर्व भाविक आलेले आहात. या ठिकाणी खूप असं उत्कृष्ट प्रकारे 12 ज्योतिर्लिंग.
फ्री वाला महाकाल सर आइए, फ्री वाला महाकाल सर आइए.
मेरा नाम दर्शित महिपत बारिया है. मैं कल्याण महाराष्ट्र से आया हूँ, मुंबई से. मैं यहाँ पे शिरडी के श्री शिव महापुराण की कथा सुनने के लिए आया हूँ 5 दिन की, मम्मी और मेरे मामी के साथ. मुझे व्हाइट डॉट्स हो गए थे, मतलब गाल पे, इधर पीठ पे, हाथ पे ऐसे व्हाइट डॉट्स हो गए थे. तो हॉस्पिटल्स भी बहुत किए, उधर आसपास के डॉक्टर को बताया, 4-4, 5-5 हजार की रिपोर्ट्स देते थे. दवाइयाँ खाता था तभी, पर दवाइयाँ खाने से और बढ़ जाते थे मेरे डॉट्स. तो मतलब दवाएं खाना छोड़ दिया, सब छोड़ दिया. फिर मम्मी जाती थी मंदिर, मैं नहीं जाता था. तो मम्मी मंडे मंडे ऐसे मंदिर जाती थी, तो उनको एक आंटी ने बोला कि ऐसा कथा सुनने का और जल चढ़ाने का, लगाने का शरीर पे बेलपत्र खिलाने का. तो मम्मी ने हाँ स्टार्ट किया, फिर कथा भी सुनना स्टार्ट किया. तभी मैं और मेरे घर वाले मतलब ऐसे बोलते नहीं थे कि ये सब फेक है, ये सब है, पर मम्मी ने ऐसा नहीं बोला. मम्मी रोज जाती थी मंदिर. फिर मम्मी ने मेरे को भी बोला, मतलब फोर्स किया मंदिर चलने के लिए, मैं भी जाता था. फिर ऐसा थोड़ा हुआ, पापा को भी भरोसा हुआ, मतलब कम होने लगा व्हाइट डॉट्स. तो ऐसा मतलब फिर 2024 में कभी दिसंबर या नवंबर में मेरा सब मतलब ठीक हो गया. तो मम्मी अभी सूरत की कथा में भी आई थी, 4 दिन की, 7 दिन की कथा था, लेकिन 4 दिन की सुनने के लिए गए थे मम्मी. मेरा एग्जाम था, इसलिए मैं नहीं जा पाया और पत्र भी नहीं लिख पाया हम लोग. फिर अभी शिरडी में मेरा 11th है, इसलिए कॉलेज में भी छुट्टी मार के आया हूँ मम्मी के साथ और मामी के साथ. पूरे 5 दिन यहीं पे रुकने वाले अभी हम लोग कथा के लिए.